उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
देशाची सुरक्षितता धोक्यात, आतंकवादी हल्ल्याचा निदर्शने करून शिवसेनेच्या वतीने करण्यात आला निषेध. गेल्या 1.5 महिन्यापासून अतिरेक्यांच्या कारवाया वाढल्या असून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 जून रोजी आपला तिसऱ्या कार्यकाळातील पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर लागलीच दहशतवादी कारवायांनी डोके वर काढले असून गेल्या 1.5 महिन्यात अनेक आतंकवादी हल्ल्यात एकट्या जम्मू विभागात एप्रिल ते 16 जुलैपर्यंत 12 जवान व 10 नागरिक शहीद झाले आहेत. या भागात अतिरेक्यांचा अनेक टोळ्या सहभागी असून या अतिरेक्यांना कंठस्थानी घालण्यात अद्यापही यश आलेले नाही. मोदी सरकारचे हे अपयश असून काश्मीरनंतर आता अतिरेक्यांनी जम्मू विभागाला टार्गेट केल्यामुळे देशाची सुरक्षितता धोक्यात आली आहे. याच्या निषेधार्थ आज शिवसेना धुळे जिल्हा वतीने अतिरेक्यांच्या आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करीत केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच या अतिरेक्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करून या दहशतवादी कारवाया देशाच्या संरक्षण विभागाने युद्धपातळीवर थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे निदर्शने शिवसेना धुळे जिल्हा वतीने जुन्या महानगरपालिका चौकात करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांच्या वतीने आतंकवादी हल्ल्याचा निषेध करून प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा अमर रहे, अमर रहे. वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे आवाज.
जवान हे शहीद होत आहे. मिलिटरीचा एक जवान म्हणजे भारताचे 100 सिव्हिलियन होतात. बांधवांनो, आता गांभीर्याने बघायची गरज आहे. जो जनतेचं व्रत उचलल अशाच लोकांच्या आणि अशाच पक्षाच्या पाठीशी राहायचं. आता यांच्या पोकळ घोषणांमध्ये बळी पडू नका आणि आपले जवान गमावू नका. जय हिंद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.